हे सगळे लोक आपल्या मुलांना एमपीएससी सीबीएसई पॅटर्नचं शिक्षण शिकवतात अध्यक्ष महोदय यांच्याकडे पैसा आहे पण माझ्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या मुलाला हे शिक्षण मिळू शकल का अध्यक्ष महोदय ग्रामीण भागामध्ये सुद्धा तुम्हाला शैक्षणिक समानता जर ठेवायची असेल तर सीबीएसई पॅटर्न हे सगळे ग्रामीण भागामध्ये आपल्याला जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये किंवा प्रायव्हेट शाळांमध्ये त्या ठिकाणी पोहोचावं लागेल ही देखील माझी मागणी आहे अनुषंगाने एकीकडे राज्यामध्ये देशामध्ये शहरामध्ये उद्योगपती आहेत व्यावसायिक आहेत पॉलिटिकल आहेत मोठे अधिकारी आहेत मोठे व्यावसायिक आहेत हे सगळे लोक आपल्या मुलांना एमपीएससी सीबीएस पॅटरचं शिक्षण शिकवतात अध्यक्ष महोदय यांच्याकडे पैसा आहेत पण माझ्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या मुलाला हे शिक्षण मिळू शकल का अध्यक्ष महोदय राज्य बोर्डाच्या शाळांना आता सीबीएसईचा अभ्यासक्रम येणार आहे यंदा पहिल्या टप्प्यात पहिली साठी हा नवा पॅटर्न लागू होईल आणि पुढील वर्षापासून दुसरी तिसरी आणि चौथीच्या वर्गासाठी हा सीबीएसई पॅटर्न लागू होणार आहे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या संदर्भातील ही माहिती दिली आहे राज्यातील राज्य शिक्षण बोर्डाच्या शाळांना आगामी शैक्षणिक वर्षापासून सीबीएसई अभ्यासक्रम लागू होणार आहे पहिल्या टप्प्यात यंदा पहिलीच्या इयत्तेसाठी हा नवा पॅटर्न लागू असेल तर पुढील वर्षापासून दुसरी तिसरी आणि चौथीच्या वर्गासाठी सीबीएसई अभ्यासक्रम लागू होणार आहे आणि त्याबाबतची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधान परिषदेमध्ये दिली आहे शैक्षणिक वर्षामध्ये पहिल्या मध्ये पहिली इयत्ता पहिली या वर्गाच्यासाठी सीबीएससी पॅटर्नवर आपण त्या ठिकाणी जाणार आहोत येणाऱ्या वर्षभर आपले जे काही शिक्षक भगिनी आहेत अधिकारी आहेत या सर्वांना सीबीएससी पॅटर्नच्यासाठी प्रशिक्षित करून मग पुढच्या वर्षाच्या मध्ये दोन टप्प्यांमध्ये पुढचे जे वर्ग आहेत त्याच्यामध्ये सीबीएसई पॅटर्न आपण ॲडॉप्ट करणार आहोत